साहेब, आज दगडूशेठ सकाळी सकाळी.
हो, इथं आल्यावर सकाळी दर्शन घेतच असतो मी. आणि आज पुण्यात हे राजगडावर आणि रायगडावर चाललो. आज जिजाऊंची जयंती महासाहेबांची, त्यामुळे जयंती साजरी करण्यासाठी जात असताना पुण्यात आल्यावर दगडूशेठ गणपतीचं दर्शन नाही झालं असं होऊ शकत नाही आणि म्हणून आज सकाळी सकाळी दर्शनाला मी आलेलो आहे.
दर्शन घेतले, बाप्पांचरणी प्रार्थना केली का? महाविकास आघाडीमध्ये बिघाडी सुरू झाली आहे, शरद पवार आरोप करतायत, संजय राऊत सातत्याने बोलतायत, म्हणजे काँग्रेस शिवसेनेला तर अजून जाग बी येत नाहीये.
स्वबळाचा नारा
ज्या पद्धतीने पराभव झाला त्याच्यानंतर अजून जाग येत नाही. बाप्पांचरणी प्रार्थना केली का जाग यावी म्हणून?
मला असं वाटतं जाग यावी असं कोण म्हटलं मला माहिती नाही, परंतु शिवसेना एक
अमोल कोल्हे बोलले.
अमोल कोल्हे हवेवर निवडून येणारे खासदार आहेत. त्याला संघटनेत वीस वीस तीस तीस वर्ष झिजावं लागतं, ते झिजायचं त्यांना माहिती नाहीये. परंतु काही हरकत नाही, मित्र आहेत ते, त्यांनी त्यांचा सल्ला दिलेला आहे. परंतु शिवसेना शिवसेना प्रमुखाच्या विचाराची उद्धवजींच्या नेतृत्वाखाली चाललेली संघटना ही योग्य दिशेने मार्गक्रमण करेल. एखादा पराभव म्हणजे काय, पराभव आणि जय आणि पराभव या मला असं वाटतं एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. लोकसभेला जय मिळाला, आता पराभव मिळाला, आता पुन्हा येणाऱ्या निवडणुकीत जय मिळेल. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही फार महाविकास आघाडी बिघाडी झाल्याची वाट पाहू नका. महाविकास आघाडी बिघाडी कोणती नाही, सगळे पक्ष एकत्रित आहे. लोकसभा आणि विधानसभेचे गणित निवडणुका वेगळ्या असतात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वेगळ्या असतात, कार्यकर्त्यांच्या भावना असतात.
नाही, मुद्दा तोच आहे.
स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्था तर एकत्र लढणार का वेगळं?
स्थानिक स्वराज्य संस्था जनरली सगळे पक्ष स्वबळावर लढतात, त्यात नवीन काय नाही. पण त्या निमित्ताने असं एक वातावरण निर्मिती केली जाते की महाविकास आघाडी फुटली फुटली फुटली.
महाविकास आघाडी फुटत नाही, महाविकास आघाडी एकत्रित आहे. मला असं वाटतं सत्ताधारी पक्षाच्या काही लोकांना महाविकास आघाडी लवकरात लवकर फुटावायची घाई झाली, परंतु त्यांचा अपेक्षा भंग होईल एवढंच सांगतो.
स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य
मग संजय राऊत असं कसं म्हणतात?
संजय राऊत काय म्हटले, महाविकास आघाडीविषयी थोडी बोलले ते.
म्हणजे आरोप करायला लागले एकमेकांवर.
ते संजय राऊत साहेब हे शिवसेना स्वबळावर लढण्याचे संकेत माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिले असं बोललेले. ते काय महाविकास आघाडीविषयी कुठे बोलले काय,
एकटे एकटे लढण्याची तयारी होतो म्हणजे अर्थात जमत नाही ना.
असं त्याचा अर्थ नसतो.
पण सर, मुद्दा असा आहे, गेली गेल्या महिन्याभरात आदित्यजी सीएम साहेबांना तीनदा भेटलेले आहेत.
हा.
म्हणजे हे काय म्हणजे नेमकं काय आहे?
काही संकेत आहेत का राजकीय जवळीक पुन्हा एकदा
तो पुन्हा.
वेगवेगळ्या कामानिमित्ताने मुख्यमंत्र्यांना राज्याच्या भेटावं लागतं, जनतेचं काम असतं, प्रश्न सोडवणं हे सत्ताधारी लोक करत असतात आणि काही काही प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरचे असतात आणि म्हणून जनतेच्या प्रश्नासाठी मुख्यमंत्र्यांना भेटणं काही वावगं असायचं काही कारण नाही. आदित्य साहेब भेटले, आदित्य साहेबांनी मला असं वाटतं चांगल्या विषयासाठी मान्य मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि याच्यानंतर घेतली तरी मला असं वाटतं त्याला आश्चर्य वाटू देऊ नये.
स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढणार की कारण सुप्रिया सुळेंनी काल वक्तव्य केले की स्थानिक स्वराज्य संस्थेवर.
ठाकरे साहेबांची इच्छा आहे.
हे बघ, आता ही भूमिका स्पष्ट केलीच ना शिवसेनेने. आता वारंवार ते विचारायचं काय कारण? काल संजय राऊत साहेब शिवसेनेचे नेते आहेत, अधिकृतरित्या ते बोलतात आणि म्हणून त्यांनी काल सांगितलेलं आहे की उद्धवजी ठाकरे साहेबांनी असे संकेत दिलेले आहेत.
काय संकेत दिले?
सांगितलं ना त्यांनी, ऐकलं नसेल तुम्ही तर ऐकून घ्या पुन्हा.
बरं ठीक आहे. सोबळ
तुम्ही नेते आहात, तुम्ही
बीड प्रकरणात वाल्मिक बीड प्रकरणात
सांगितलं ना, ऐकून घ्या. तुम्ही काय विचारता?
स्वबळावर लढायची तयारी झाली का?
वाल्मिक कराडवर मोकोका लागला नाही, बाकी आरोपीवर लागलाय आणि सुरेश धस राजीनाम्यावर ठाम आहे. तुमचे काय म्हणणं आहे की राजीनामा होईल धनंजय मुंडे?
द्यावा लागेल. जनतेचा दबाव आहे, जनतेची मागणी आहे. ज्या पद्धतीनं गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली चालतं, तर याचा अर्थ त्या नेतृत्वाला राज्याच्या वैधानिक संवैधानिक पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही, हे स्पष्ट आहे. आणि त्या धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागेल.
आता तुम्ही स्वबळाची भाषा मान्य आहे, मुंबईत आहे तुमची ताकद, पण पुण्यात उरले सुरलेले नगरसेवक भाजपनेच पळून नेलेले.
हे पहा, शिवसेना कोणत्या व्यक्तीवर आधारित पक्ष नाही.
मग आता
शिवसेना जनतेच्या आणि संघटनेच्या ताकदीवर उभा असलेला पक्ष आहे. कित्येक लोक शिवसेनेत आले आणि कित्येक लोक गेलेले आहेत. शिवसेना संघटना तळपत राहिलेली आहे तलवारीसारखी भवानी मातेच्या. आणि येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा नुसती मुंबई नव्हे तर पुणे असेल, नागपूर असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, ठाणे असेल, या सगळ्या ठिकाणी शिवसेना अतिशय तळपती तलवार राहील, एवढं तुम्ही लक्षात ठेवा.
तुमचे काही आमदार.
पुण्यामध्ये एकमेकांची भेट झाली अशी काही चर्चा आहे.
हम्म
तुमची आणि दादांची सकाळी भेट झाली.
कोण दादा?
अजितदादा.
अजितदादा आणि तुमची भेट झाली माझ्या सर्किट हाऊसला आज.
नाही, माझी नाही झाली.